नमस्कार नमस्कार. मी प्रोफेसर यशराज पारखी आज तुमच्यासमोर महाराष्ट्रातील तमाम जनतेचे, सर्व बंधू भगिनींचे, त्याचबरोबर आज ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणूक 2024मध्ये सहभाग घेतला, मतदान केलं, ज्यांनी ही मतदान यंत्रणा राबवण्यासाठी अहोरात्र झटले, अशा सर्व पदाधिकाऱ्यांचं, त्याचबरोबर शासनाच्या सर्व सर्व कर्मचाऱ्यांचे की ज्यांनी ही निवडणूक चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी मोलाचे योगदान दिले, अशा सर्वांचे मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा सदस्य या नात्याने संपूर्ण आमच्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो. मनापासून खूप खूप सर्वांचे धन्यवाद. सर्व कार्यकर्ते, काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते यांचेसुद्धा मनापासून खूप खूप धन्यवाद, कारण त्यांनी ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाला नंबर 1 केलं, त्याच पद्धतीने या वेळेला सुद्धा काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी खूप मेहनत घेतली. महाविकास आघाडीचे सर्व नेते या सर्वांचे मनापासून खूप खूप आभार, कारण या निवडणुकीमध्ये खरोखर जो कोणी कॅप्टन जे होते ते होते आपल्या महाविकास आघाडीचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब आणि त्यानंतर आपले सर्वांचे लाडके माजी मुख्यमंत्री म्हणजेच शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा फार चांगल्या पद्धतीने काम केलं. आणि हो, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे आमचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी तर झंझावात केला आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीला सर्व जनतेने उचलून धरले आणि जवळ जणू काही महाराष्ट्रातील जनतेनेच ही निवडणूक हातामध्ये घेतली होती. त्यामुळे सर्व जनतेचे, सर्व पदाधिकाऱ्यांचे, सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. अगदी विरोधकांचे पण खूप खूप आभार, कारण तुम्ही या निवडणुकीमध्ये विरोधक म्हणून भूमिका बजावली, त्यामुळेच तर आम्हाला या ठिकाणी आमची भूमिका बजावता आली आणि आमचं म्हणणे लोकांच्या समोर मांडता आलं. सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आपला प्रोफेसर यशराज पारखी पाटील, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सदस्य.